हेरवाड सरपंच रेखा जाधव व टीमची जुने दानवाड ग्रामपंचायतीला भेट. ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवलेल्या शोषखड्डा प्रकल्पाचे केले कौतुक. जुने दानवाड तालुका शिरोळ या ग्रामपंचायतीने सामूहिक शोषखड्डा मोहीम अतिशय उत्तमरित्या राबवण्यात आल्याने हेरवाड गावच्या सरपंच रेखा अर्जुन जाधव व त्यांच्या टीमने जुने दानवाड ग्रामपंचायतीला भेट देऊन शोषखड्ड्याची पाहणी करून जुने दानवाड ग्रामपंचायतीचं कौतुक केलं.
यावेळी हेरवाडचे सरपंच रेखा जाधव बोलताना म्हणाल्या की शोषखड्डा प्रकल्प ग्रामपंचायतीने अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला. ज्या गावातील गटारीचे पाणी तुंबते किंवा निचरा होण्यास अडचण येते अशा गावांनी माळभागावर शोषखड्डा प्रकल्प करावा, जेणेकरून डासांची संख्या कमी होऊन कोणताही आजार रोगराई पसरणार नाही. जिल्हा परिषदेच्या वतीनं जो शोषखड्डा प्रकल्प आहे तो शिरोळ तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी हा उपक्रम राबवावा असंही त्या म्हणाल्या व सरपंच राजश्री तासगावे व त्यांच्या सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्यांचं कौतुक केलं. यावेळी ग्रामसेवक सारिका मोठे, उपसरपंच प्रवीण वडगावे, बंडू आंबुपे, बापूसो बेडक्याळे, रघुनाथ कांबळे, बाळगोंडा पाटील, प्रवीण पाटील, महावीर चौगले, शालाबाई कोळी, सामाजिक कार्यकर्ते शिवराज तासगावे व हेरवाड ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, दानवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.